चला तर पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. बघा, आपण घेत आहोत पुढची कविता. त्या कवितेचं नाव आहे खोद आणखी थोडेसे. कविता कवयित्री आहेत आसावरी काकडे. आसावरी काकडे या प्रसिद्ध कवयित्री आहेत. त्यांचे मनु अनु सॉरी अनु मनु शेरू, अनु मनु शेरू, ऋतुचक्र, टिकटॉक ट्रिंक, भिंगोऱ्या भिंग हे कविता संग्रह सॉरी बाल कविता संग्रह. त्याचबरोबर आकाश, आरसा, उत्तरार्ध, मी एक दर्शन बिंदू, लाहो, शपथ सार्थ सहजीवनाची, स्त्री असण्याचा अर्थ हे कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. तरीही काही बाकी राहील, बोल माधवी, लम्हा लम्हा हे अनुवादित कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. 1990 साली विशाखा पुरस्कार आणि 1992 साली राज्य पुरस्कार त्यांना सन्मानित केलेले आहे. काय म्हटलं त्यांनी बघा की जीवनामध्ये प्रयत्न आणि सकारात्मकता यांचे महत्व अनन्यसाधारण आहे. ध्येय साध्य करताना संयमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने, चिकाटीने कार्यरत राहावे लागते. चांगुलपणावर विश्वास ठेवणे आवश्यक असते. वास्तव आनंदाने स्वीकारावे आणि कोणत्याही भ्रमात राहू नये. उमेदीने जगण्यासाठी कष्टाची काय करावी, कास धरावी, असा संदेश कवितेतून आपल्याला व्यक्त होतो. आपण जिथे थांबतो ना, लक्षात घ्या, आपण जिथे थांबतो तिथून चिकाटीने आणखी थोडेसे पुढे गेले तर यश नक्कीच तुम्हाला मिळत असते. आणखी थोडेसे हा शब्द चिकाटी, जिद्द, आशावाद सूचित करणारा आहे. तर काय म्हटलं आहे कवितेमध्ये की खोद आणखी थोडेसे, खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी, खोटी नसतात नाणी. तर विहीर खोदताना जसं म्हणतात ना, आणखी थोडं खोद, खाली तुम्हाला पाणी नक्कीच मिळणार आहे. तसंच आपला धीर आपल्याला सोडायचा नाहीये आणि सगळे काही जी नाणी असतात ती खोटी नसतात. जे आपण प्रयत्न करतो ते कुठे तरी आपल्याला यश देत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे, लक्षात घ्या. आपल्याला आणखी थोडंसं खाली खोदत जायचं आहे, आणखी थोडा प्रयत्न करायचा आपल्याला आहे. ठीक आहे. मिटू घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी, अर्थ जन्मांचे असते रित्या कळणाऱ्या पाणी. तुम्हाला शांत बसायचं नाहीये, तुम्हाला प्रयत्न करायचेच आहेत. जर तुमच्या मनामध्ये गाणं असेल तुम्हाला गाणं बोलायचंच आहे, तुम्हाला जे प्रयत्न करायचे आहेत. कारण का की कुठेतरी आपण म्हणतात ना, कुठेतरी आपण एका ठिकाणी येऊन थांबतो, पण तिथून पुढे तुम्हाला या ठिकाणी काय असतं, यश मिळालेलं असतं. त्यामुळे हे जे अंतर आहे, हे अंतर आहे, अंतर तुम्ही विसरायचं नाहीये आणि तुम्हाला प्रयत्न करत या अंतराला पार करून इथपर्यंत यायचं आहे. पुढे बघा.
मिटून सॉरी <clears throat> मूठ, मूठ कशाला म्हणायचे? बघा, मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून उंजळीत घ्यावी मनातली तळी. तर मूठ मिटून म्हणायचं नाही की आपली मूठ भरलेली आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, उघडून उंजळीत घ्यावी मनातली तळी, जरा लागेलच तिथे, जरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, बळ लागते थोडेसे. कारण काय होतं की तुम्ही एका ठिकाणी खरंच आले असतात, बरोबर की नाही? तुम्ही एका ठिकाणी आले असता, तुम्हाला यश या ठिकाणी असतं, तुम्हाला थोडा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. कारण काय होतं, आणि जर तुम्ही तिथे थांबलात आणि तुम्ही निराश झालात, मग मात्र तुम्हाला यश मिळणं कठीण पडून जात आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला चिकाटी, लक्षात घ्या, चिकाटी, जिद्द आणि आशावाद आपल्याला मनात ठेवायचा असतो, ह्याला आपल्याला मागे सोडायचं नसतं, लक्षात घ्या. चिकाटी, जिद्द आणि आशावाद या गोष्टी आपल्याला सोडायच्या नसतात, समजतंय? आता खोदणे, खोदणे या शब्दाचा जो कवितेतील अर्थ आहे, याचा अर्थ काय होतो? विहीर खोदायची का? नाही. <laughs> त्याच्या मला की सर चाललो आम्ही विहीर खोदायला. घर बांधण्यासाठी खोदायचं का तुम्हाला? नाही. वृक्ष लागवडीसाठी खोदायचं आहे का? नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, जिद्दीने तुम्हाला आणखी प्रयत्न करायचा आहे. नाहीतर सर म्हटले जरा खोदायला घेतली कुऱ्हाड, आपल्याला कुदळ आणि चाललो आम्ही खोदायला. गाणे असते मनी, याचा अर्थ काय होतं? मन आनंदी असते, गाणे गाण्याची इच्छा असते, मनात नवनिर्मिती क्षमता असते. काय असते मनामध्ये? नवनिर्मिती क्षमता असते, लक्षात घ्या. समजते की नाही? मनात नवनिर्मिती क्षमता असते, गाणे असते म्हणजे तुम्हाला नवीन, तुमच्या प्रत्येकाने आपण नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. आता कवितेतलं काही शब्द आणि कल्पना आहेत बघायचे, काय दिलं बघायचे. सारी खोटी नसतात नाणी, सारी खोटी नसतात नाणी, याचा अर्थ काय की बघा काय आहे, तुम्हाला मनातील विचार व्यक्त करावे, मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे, सगळे लोक फसवे नसतात. काय ना, सगळे लोक फसवे नसतात. घट्ट मिटू नका ओठ, याचा अर्थ काय होतो सांगा बरं? मनातील व्यक्त विचार तुम्हाला व्यक्त करायचे आहेत.
मनातले विचार व्यक्त करा.
शाबाश. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेले, म्हणजे मनात भ्रामक भ्रामक खोट्या समजुती बाळगायच्या नाहीत. आणि उघडून उंजळीत घ्यावे मनातील, तर याचा अर्थ काय होतो? मनातील सामर्थ्य तुम्हाला व्यापक बनवायचे आहे, लक्षात घ्या, बरोबर की नाही?
व्यापक.
आता काही तुम्हाला वाक्य दिले योग्य की अयोग्य बघा काय आहे ते, आणि असेच प्रश्न परीक्षा सहसा विचारलेले असतात. काय प्रश्न क्रमांक चौथा बघा. संयमाने वागा, बरोबर. सकारात्मक राहा, बरोबर. उतावळे व्हा, नाही.
बरोबर.
चांगुलपणा विश्वास ठेवा, बरोबर. नकारात्मक विचार करा, नाही.
बरोबर. नाही.
खूप हुरळून जा, नाही. संवेदनशीलता जपा, बरोबर. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा, बरोबर. जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवायचा का?
बरोबर.
नाही. नवनिर्मितीवर विश्वास ठेवायचा का?
नाही.
हो. धीर सोडू नका, बरोबर.
हो.
यशाचा विजयोत्सव साजरा करा, सांगा यशाचा विजयोत्सव साजरा करा, करायचा की नाही करायचा यशाचा विजयोत्सव?
बरोबर.
बरोबर, करायचा, का नाही करायचा? ठीक आहे.